तर मी वसंत सावंत. माडग्याळ तालुका होण्यासाठी आमच्या माडग्याळ विकास आघाडीमार्फत प्रयत्न सुरू आहेत. आणि माडग्याळ गाव हे महत्त्वाचं ठिकाण आहे. इथे मोठा शेळ्या मेंढ्याचा बाजार भरतो. त्यामुळे आसपास गावातील उमदी असू दे, संख असू दे, सलमडे असू दे, वसपेठ असू दे किंवा गुड्डापूर, जवळजवळ पन्नास ते साठ गावातील लोक, नागरिक, शेतकरी माडग्याळ बाजारसाठी बाजारसाठी येतात. तसेच इथे मार्केट यार्ड, मोठं मार्केट यार्ड आहे आणि जवळजवळ ग्रामीण रुग्णालय इथं मोठ्या प्रमाणात रुग्ण येतात. तिथे तीस ते चाळीस गावातील रुग्ण माडग्याळ इथे येतात. त्यामुळं आसपास गावातील नागरिकांना हे सोयीचे आहेत. तसेच येथे राष्ट्रीयकृत बँक आहे, बँक ऑफ इंडिया आहे. त्यामुळं इथं ना नागरिकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. इथे सर्कल कार्यालय आहे, तसेच कृषी मंडल कार्यालय आहे. त्यामुळे जवळजवळ तेहतीस गावचा कारभार माडग्याळहून चालतो. तसेच इथे शैक्षणिक सुविधा आहेत, म्हणजे इथं कॉलेज आहे, प्राथमिक शाळापासून पहिलीपासून पंधरावीपर्यंत इथे सगळे वर्ग भरतात, म्हणजे सगळी शैक्षणिक सुविधा आहेत. त्यामुळं इथं विज्ञान आहे, कॉमर्स आहे, सगळ्या सुविधा इथं असल्यामुळे माडग्याळ येथे तालुका व्हावा यासाठी उद्यापासून माडग्याळमध्ये चक्री उपोषण चालू होणार आहे. यासाठी आमच्या माडग्याळ विकास आघाडीमार्फत पूर्ण पाठिंबा आहे आणि आम्ही त्या चक्री उपोषणमध्ये भाग घेणार आहे. तसेच इथे खाजगी दवाखाने मोठ्या प्रमाणात आहेत, मेडिकल आहेत, जवळजवळ सगळ्या सुविधा इथं असल्यामुळे माडग्याळ तालुका झालाच पाहिजे अशी आमची जोरदार मागणी आहे.